गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत Food and Drug Administration exam 2024 मध्ये पार पडलेली आहे ग्रुप बी आणि ग्रुप सी करिता. बरेच विद्यार्थ्यांच्या कमेंट येत आहेत, सर निकालाबद्दल काहीतरी अपडेट द्या. तर आपण जे आयुक्तालय आहे अन्न औषध प्रशासन विभागाचं, त्या ठिकाणी कॉल पण केलेला आहे, त्यांना विचारण्यात आलेला आहे. तर त्यांनी जे अपडेट दिलेले आहे त्या संदर्भात तुम्हाला माहिती देणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. निकाल कधी लागणार आहे त्या संदर्भात आपण माहिती बघणार आहोत. त्या अगोदर अकॅडमीमध्ये FDA batch, अन्न औषध प्रशासन बॅच स्टार्ट झालेली आहे, ज्या नवीन पदभरती होणार आहे 2025 मध्ये ग्रुप बी आणि ग्रुप सी करिता. यामध्ये ड्रग इन्स्पेक्टर असणार आहे, फूड इन्स्पेक्टर आहे, टेक्निकल असिस्टंट असणार आहे, सायंटिफिक ऑफिसर, या सर्व पद या ठिकाणी भरले जाणार आहेत. त्याकरिता आपण स्टार्टिंग लॉन्च केलेली आहे बॅच 15 मे पासून. तर याकरिता आपल्याला बॅच मध्ये जे वैशिष्ट्य आहेत बॅचचे, यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स फ्रीमध्ये मिळणार आहेत, व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा असणार आहे आणि तुम्हाला बॅचची जी फी आहे 2000 रुपयामध्ये वर्षभराकरिता बॅच मिळणार आहे व्हॅलिडिटी. याकरिता आपल्याला 9545818303 हा नंबर आहे अकॅडमीचा, यावरती आपल्याला संपर्क करायचा आहे. ठीक आहे, तर आपण बघूया आता FDA exam संदर्भात जो अपडेट आलेला आहे आपल्यापर्यंत. ते ज्या विद्यार्थ्यांना माहिती पाहिजे होती निकाला संदर्भात त्यांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. जे आपली ग्रुप बी आणि ग्रुप सी करिता TCS company मार्फत एक्झाम कंडक्ट करण्यात आलेली होती. 57 जागा होत्या, 19 आणि 37. ठीक आहे, तर याचा जो निकाल आहे मी स्वतः जे आयुक्त आहेत त्यांच्याशी बातचीत केलेली आहे. तर यामध्ये त्यांनी निकालासंदर्भात जी फायनल आन्सर की आहे त्यानंतर एक महिना होऊन गेलेला आहे, बरोबर आहे. नॉर्मलायझेशनचं काम चालू आहे असं त्यांनी TCS company मार्फत त्यांना कळवण्यात आलेलं. तर आपला जो निकाल आहे येणाऱ्या 15 दिवसामध्ये जाहीर होणार आहे. गुणवत्ता यादीनंतर एक महिन्यानंतर तुमचा अंतिम निकाल जाहीर होईल आणि त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन किंवा जे बाकी व्हेरिफिकेशन असेल, पोलीस व्हेरिफिकेशन असेल किंवा मेडिकल, ते सर्व पार पडल्यानंतर तुमचं साधारणतः ऑगस्ट किंवा सप्टेंबरमध्ये जॉईनिंग पण तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, तर ही आपली अपडेट बरेच विद्यार्थ्यांचं एकदा सांगाच तर आपण त्या संदर्भात प्रयत्न करत होतो, ते आपल्याला पाठपुरावा चालू होता त्याला यश मिळालेलं आहे. तर कोणीही दुसऱ्या परीक्षेचा जर फॉर्म भरला असेल, नवी मुंबईमध्ये असेल किंवा दुसऱ्या सरळ सेवेकरिता, तर तुम्ही तयारी चालू ठेवायची आहे. याचा निकाल 15 दिवसामध्ये लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे FDA चे असेल किंवा नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जे विविध पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, यामध्ये ANM JNM असेल, स्टाफ नर्स असणार आहे, खास करून ज्यांचं बी फार्म झालेलं आहे त्यांच्याकरिता फार्मसी ऑफिसर, ज्यांचं 12वी सायन्स झालेलं आहे त्यांच्याकरिता स्पेशल MPW ची बॅच आहे, फॉर्म भरला असेल आपण तर.
तांत्रिक विषयासहित ही बॅच आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव आपल्याकडून करून घेतला जाणार आहे. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे 954581830303 या नंबरवरती. आणि या बॅचची जी फी आहे 1500 रुपयामध्ये तुम्हाला 3 मंथ्स व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. अन्न औषध प्रशासन विभागामध्ये ज्या मुलांना कोणा मुलं आणि मुलींना जर मार्क कमी आले असतील, तुम्हाला फायनल आन्सरनुसार सर्वांचे मार्क कळालेले आहेत, 200 पैकी किती मार्क आले, जर कमी आले असतील तर आपल्याला परत एकदा प्रिपरेशन करावी लागणार आहे. तुम्हाला कट ऑफ पण मी टाकलेला आहे, व्हिडिओ तुम्ही युट्यूबला बघू शकता. ठीक आहे, तर जे अपडेट आहे तुम्हाला सांगितलेले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल नक्की लाईक करायचं आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, thank you सर्वांचे.